सोलापुरात आतापर्यंत थकबाकी वसुलीपोटी एकूण २५० नळ तोडण्यात आले, तर विविध २८ मिळकतींना सील ठोकण्यात आलं.
महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका मिळकत कर विभागाचे प्रमुख युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली मिळकत कर विभागानं नेटकं नियोजन आणि शिस्तबद्ध कारवाई करत कर वसुली केली. सरत्या आर्थिक वर्षात शास्ती, वॉरंट फी आणि दंडमाफीचा निर्णय घेण्यात आला. शहरातील थकबाकीदारांनी मिळकत कर भरावा यासाठी 100% शास्ती आणि दंडमाफीची योजना आणली. त्याला सोलापुरातील मिळकतदार थकबाकीदारांनी चांगला प्रतिसाद दिला. 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 अखेर वसुली करण्यात आली. 743 कोटी 51 लाख रुपये डिमांड होती. त्यापैकी 308 कोटी 7 लाख रुपये उद्दिष्ट देण्यात आलं होतं. या वर्षभरात हे उद्दिष्ट पूर्ण करत त्यापेक्षा 23 कोटी रुपये अधिकची वसुली करण्यात मिळकत कर विभागाला यश आलं. 331 कोटी 61 लाख 37,590 रुपये कर वसुली करण्यात आली. महापालिकेच्या गवसू विभागाअंतर्गत एकूण 4 कोटी 75 लाख रुपये वसुली करण्यात आली. वॉटर मीटर पाणीपट्टी अंतर्गत 9 कोटी 89 लाख 51,347 रुपये जमा झाले. शिल्लक RTGS 1,86,000 रुपये तर शिल्लक धनादेश पोटी 50 लाख रुपये नमूद आहे. वर्षभरातील एकूण वसुली 331 कोटी 61 लाख 37,590 रुपये झाली. तसंच हस्तांतरण, नावदाखल आणि इतर शुल्कापोटी महापालिका तिजोरीत 12 कोटी 6 लाख 71,994 रुपये जमा झाले. असे एकूण सरत्या आर्थिक वर्षात 343 कोटी 68 लाख 9,584 रुपये जमा झाले. सोलापूर महापालिका मिळकत कर विभागानं या वर्षभरात 5%, 25% आणि शास्ती, वॉरंट फी तसंच दंडामध्ये 100% माफीची योजना लागू केली होती. वर्षभरात एकूण 116 कोटी 91 लाख 32,885 रुपये सूट मिळकतदारांना देण्यात आली. या योजनेमुळं मिळकतदारांमधून चांगला प्रतिसाद मिळाला, तसंच समाधानही व्यक्त करण्यात आलं.